देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
च्या वतीनं आपल्याला युट्यूबवरती याची काही माहिती दिली जाते. श्री संत सद्गुरू देवतारी बाळूमामांच्या या मेंढी माऊलीचे जग कल्याणासाठी निर्माण केलेलं भगवंतांनी संजीवनी कांडी आहे. नास्तिक कलियुगामध्ये या भगवंतानी 74 वर्ष जग कल्याणासाठी स्वतःचा देह झिजवला आणि मामाने आदमापूर या क्षेत्रात अशी संजीवनी समाधी घेतली आणि जग कल्याणासाठी या भगवंतानी अशी संजीवनी एक कांडी सोडून गेले, ते म्हणजे जगज्जननी मेंढी माऊली पार्वता माताचा अवतार आहे. मामांचं चरित्र सांगायला गेलं तर भरपूर काय पुढं मांडणार या भगवंताच्या मेंढी माऊलीचं व सेवेकऱ्याच्या माध्यमातून या भगवंतानी जग कल्याणासाठी कसं जगाला रडलेले गाणलेले त्याला पिढीतून सुटका करणारे हा भगवंत देवतारी बाळूमामाची लक्ष्मी मेंढी माऊली. आज आपल्याला मी थोडक्यात आपल्याला मामांची माहिती सांगणार. बघा, राजाराम मुगदुम साहेब हे मामांच्या सेवेत होते आणि सेवेत असताना मामांनी ज्यावेळेस त्यांचा देह लिंक करायचा होता, म्हणजे देह त्यांचा स्वतःचा मामाने समाधी घेण्याचं ठरवलेलं होतं. समाधी घेताना ठरवलेलं असताना त्यावेळेस मामांनी त्या राजाराम मुगदुम साहेबांना सांगितलं की मी आता जातो माझ्या गावाला, माझा रामराम घ्यावा. मामांनी समाधी घेण्याचं ठरवलं. त्यावेळेस मामाने सांगितले, माझ्या मेंढी माऊलीला तुम्ही सांभाळ करावा. त्यावेळेस मेंढी माऊलीला सांभाळ करावा आणि राजाराम मुगदुम साहेब काय व इतर सेवेकरी होते त्याच्यापैकी एक सेवेकरी मामांना म्हणाला, मामा ही तुमची मेंढी माऊली आम्ही विकतो आणि निपाणी हायवे रोडावरती मोठी हायस्कूल टाकतो आणि तिच्यावरती तुमचं नाव देतो. मामाने सांगितलं, अरे रांडीच्या वेळी जगन्नाथाची मेंढी माऊली, पांडुरंगाची मेंढी माऊली माझी नाही, मी देखील पांडुरंगाचा चाकर आहे आणि पांडुरंग मला वर्षाला 12.5 रुपये पगार देत असतोय. तर मामांनी त्या पक्की सांगितलं आणि राजाराम मुगदुम साहेबांना सांगितलं आणि राजाराम मुगदुम साहेबांच्या ज्या वेळेस लग्न सोहळा होता त्याच दिवशी लग्न सोहळा आणि त्यांच्या बाळूमामांच्या पुतण्याचं देखील त्याच दिवशी त्याच तारखेला त्याच वेळेला त्याच टायमाला लग्न, राजाराम मुगदुमांचं सुद्धा त्याच तारखेला त्याच वेळेला त्याच तारखेला लग्न होतं. राजाराम मुगदुम साहेब मामांपाशी आले आणि मामाला म्हणाले, मामा माझ्या लग्नाला तुम्हाला यावं लागेल. त्यावेळेस मामाने सांगितलं, मी तुझ्या लग्नाला येऊ शकत नाही, कारण त्याच दिवशी त्याच तारखेला त्याच वेळेला माझ्या पुतण्याचे देखील लग्न आहे. राजाराम मुगदुम साहेबांनी सांगितलं, मामा तुम्हाला माझ्या लग्नाला यावंच लागेल. मामाने सांगितलं, हे बघ मी तुझ्या लग्नात येणार, फक्त तू माझी ओळख केली पाहिजे.
मामांनी ज्यावेळेस लग्नाला जायचं ठरवलं मायबापाव, मामांनी त्यांचा जसा साधा अवतार होता तसाच अवतारामध्ये त्यांच्या डिकऱ्यांच्या लग्नात गेले मामा, म्हणजे त्यांच्या पुतण्यांच्या. आणि राजाराम मुग्धुम यांच्या लग्नात जायच्या वेळेस मामांनी अंगावरती फाटके कपडे, वेड्याच्या रूपात, हातामध्ये भाकरीचा शिळा तुकडा, तोंडामध्ये तोडताना असं सहज वेड्याच्या रूपात मामांनी त्यांना रूपदृष्टांत दाखवलं आणि वेड्याच्या वेशात त्या राजाराम मुग्धुम साहेबांच्या लग्नात मामा गेले. राजाराम मुग्धुम साहेबांना मामाने सांगितलं होतं, मी तुझ्या लग्नात येणार, फक्त तू माझी ओळख केली पाहिजे. आणि राजाराम मुग्धुम साहेबांनी मामांची ओळख केली नाही मायबापा. शेवटी त्यांच्या आईनं, राजाराम मुग्धुमांच्या आईनं ओळख केली की हा दुसरा कोणी नसून हा फक्त बाळू मामांचा अवतार आहे. त्यावेळेस मामांना ओळखलं त्यांच्या आईने आणि मामांचा हात पाय देवलं आणि मामांची पूजा पाष्ट केली आणि लग्नाला सुरुवात केली. असे मामांचे चमत्कार आहेत मायबाप, अनेक सांगायला आहे. सांगायला गेलं तर भरपूर काय आहे. या भगवंताच्या मेंढी माऊलीने आपल्या शेतात पसभर खाल्लं तर शेरभर देतं आणि शेरभर खाल्लं तर पोत्याने देतं. असे भगवंताचे अनेक उल्लेख. म्हणजे झालेली सेवा संपवतो. बोला बोला बान चांगलं.